नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकतीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे एकोणऐंशी दिलेर खान व युवराज शंभूराजे विजापूरवर चालून गेले. विजापूरला सिद्धी जौहरचा जावई मसाऊद उर्फ मसूद हा वजीर होता. दिलेर खान चढाई करून येतो आहे हे समजताच मसूदचे धाबे दणाणले. त्याने छत्रपती शिवाजी महाराजांस मदतीकरता हाक दिली. महाराजांनी विजापूरच्या रक्षणासाठी दहा हजार फौज रवाना केली व मागून स्वतः महाराज मोरोपंत पिंगळ्यांसह विजापूरजवळील दिनांक एकतीस ऑक्टोबर सोळाशे एकोणऐंशी दिवशी जाऊन पोहोचले. महाराजांच्या मनात सुलतानांची भेट घेऊन दक्षिणी सत्ताधीशांची एकजूट बळकट करण्याची इच्छा होती. पण मोरोपंतांना अशा संकटात जाणे कसे प्रसंग येईल असे म्हणून आक्षेप घेतल्यामुळे भेटीचा बेत सोडून दिला. मात्र दिलेर खान विजापुरावर चालून आला तेव्हा मराठ्यांनी खानाची रसद मारून छापे घालून त्यास हैराण केले. तो वैतागून गेला. त्याने विजापूरचा वेढा उठवून तिकोट्यास प्रयाण केले. एकतीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी सोलापूर भागातील मराठी सैन्याला रोखण्यासाठी खानजहान बहादूर निघणार असल्याची मुघल दरबारच्या अखबारातील नोंद. सोलापूरचा भुईकोट किल्ला हा आदिलशहा आणि मुघल यांच्यातील इसवी सन सोळाशे अडुसष्टच्या तहानुसार मुघलांना मिळाला होता. छत्रपती संभाजी महाराजांनी राज्यकारभार हाती घेताच या किल्ल्यावर हल्ले सुरू केले होते. या किल्ल्यावरील पंचवीस तोफा मुघल सुभेदार खानजहान बहादूरच्या आदेशानुसार अली आगामी, जगतसिंग हाडा आणि राजा जसवंत सिंग बुंदेला यांच्या देखरेखीखाली दुसरीकडे नेण्यात येत होत्या. पण मराठ्यांनी ऑगस्ट इसवी सन सोळाशे ऐंशीमध्ये वाटेत हल्ला करून त्या आपल्या ताब्यात घेतल्या. पुढे डिसेंबर इसवी सन सोळाशे ऐंशीमध्ये संभाजीराजे स्वतः सोलापूरजवळ पाहणी करण्यासाठी गेले होते. याच दरम्यान रणमस्त खान आणि इतर सरदारांशी त्यांची लढाई झाली होती. ऑक्टोबर महिन्यात राजेंनी औरंगाबाद व पेडगाव येथे सैन्य पाठवले होते. त्याचवेळी सोलापूरलाही त्यांनी सैन्य पाठवायची व्यवस्था केली होती. त्यामुळे ही बातमी समजताच मराठ्यांना रोखण्यासाठी खानजहान बहादूर सोलापूरला जाण्याच्या तयारीला लागला. शहजादा आजमशहा हा औरंगाबाद सुभ्यात येणार होता. तो तिथे आल्यानंतरच खानजहान बहादूर मराठ्यांना अडवण्यासाठी औरंगाबादेहून कूच करणार होता. एकतीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे ब्याऐंशी औरंगजेबाच्या हेतूविषयी मुंबईकर इंग्रज सुरतकर इंग्रजांना लिहिलेले पत्र.
पत्रातून मुंबईकर इंग्रज सुरतकर इंग्रजांना लिहितात की, आम्हास उमराव व मोठ्या लोकांकडून जे कळते आहे त्यानुसार औरंगजेबाचा खरा हेतू पोर्तुगीज व इंग्रज यांचा काठा काढायचा आहे असा असून मुघल आपले आरमार पोर्तुगीज व आपणावर पाठवत आहेत. एकतीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी छत्रपती संभाजीराजे गोव्यानजीक किल्ले फोंडा सीमेवर दाखल. गोव्याचा व्हॉइसराय कोंदी the ओल्व्होर याने सतरा ऑक्टोबर रोजी फोंड्यावर स्वारी केली. पोर्तुगीज हल्ल्याची तयारी करत असताना त्यावेळेस शंभूराजे तातडीने राजापूरवरून फोंड्यास आले. एकतीस ऑक्टोबर इसवी सन सतराशे त्र्याहत्तर छत्रपती राजारामांनी अत्यंत साधेपणाने पेशवाईची वस्त्रे अमृतरावांच्या हाती सुपूर्द केली. छत्रपतींना नमस्कार करून अमृतराव साताऱ्यात जास्त दिवस न थांबता पुण्यास येण्यास निघाले. रघुनाथरावांना साताऱ्यातल्या या साऱ्या घडामोडी समजत होत्याच. अमृतराव साताऱ्यात गेले तेव्हा त्यांचे वय फक्त नऊ वर्षांचे असल्यानेच त्यांनी कदाचित कोणी काही बोलले नसावे. ऑक्टोबरच्या अखेरीस अमृतराव पुण्याच्या जवळ आले असता रघुनाथरावांनी त्यांना थेट आळेगावात जाण्याचा निरोप पाठवला. रघुनाथरावांना पेशवेपदाची सूत्र मिळण्यात पुण्यातले लोक कदाचित आडकाठी आणतील म्हणून त्यांनी आळेगावला जाऊन दिनांक एकतीस ऑक्टोबर सतराशे त्र्याहत्तर रोजी स्वतःच वस्त्र धारण केली आणि नंतर गपचूप पुण्यात परतले. एकतीस ऑक्टोबर इसवी सन सतराशे एकसष्ट नरुटे घराणे इंदापूर परगण्यातील काझड गावच्या नरोटे पाटलांविषयी शिवचरित्र साहित्य खंड तीन मध्ये दोन पत्र उपलब्ध आहे. या गावात शिवरायांनी मोरया गोसावी यांना इनाम दिल्याच्या नोंदीही मिळतात. ऑक्टोबर सतराशे एकसष्ट रोजी लखोजी बिन मालोजी पाटलाला लिहिलेल्या पत्रात नरोटे पाटलांचा मूळ पुरुष म्हणून लखोजी पाटील थोरले यांचा उल्लेख मिळतो. या लखोजीला संतान नसल्यामुळे त्यांनी पराजी पाटलांचा लेक सिदोजी पाटीलला दत्तक घेतले. त्याने मोकादमी केल्यानंतर त्याच्या पोटी लखाजी झाला आणि त्याने मोकादमी केली. या लखोजी पाटलाच्या काळात गावावर दादोजी कोंडदेवची स्वारी झाली. या लढाईमध्ये दादोजीचा पुतण्या मृत्युमुखी पडला. तेव्हा लखोजी पाटलांना धरून आणण्यात आले आणि खुनाचा बदल्यात खून मागितली. यावेळेला तुकोजी पाटील भलेरायाचे विल्हेचा हा लखाजींच्या मदतीस धावून आला आणि तो लखाजींना बोलला की, मी जे खून देतो, मी मेलो तरी माझी मुले लेकरे पोसशील आणि पाटीलकीही राखशील आणि तुला मारले राहणार नाही. आज मुले माणसेही जगणार नाहीत. असा विचार झाल्यानंतर तुकोजीला मारण्यात आले. शके सोळाशे चौऱ्याहत्तर माघ शुक्ल इसवी सन सतराशे त्रेपन्न फेब्रुवारी सहाला लिहिलेल्या पत्रात या घराण्याची पाच ते सहा पिढ्यांची वंशावळ मिळते. तीस ऑक्टोबर इसवी सन अठराशे पंच्याहत्तर सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. स्वातंत्र्य सेनानी, स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान व पहिले गृहमंत्री, भारताचे लोहपुरुष, भारतरत्न, मरणोत्तर एकोणीसशे एक्क्याण्णव, मृत्यू पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास.